हम्म रमेश चाल बुवा आता घरी. आता नाही, आता कुठं पाहतो अजून पन्नास साठ गाव पाहून घेतलो ना, कुठंच नाही दिसले काका. अं, तिकडे पाहू ना जरासं विजय भाऊ, चालता चालता अजून दोन गावं पाहून घेऊ, मग चाला लागन तर. चाल बुवा आता तू इच्छा आहे तर. मला तर नाही वाटत बुवा रमेश क- काकाजी इकडे असन म्हणून. ते इकडच्या शिवारात आहेच नाही. इकडच्या शिवारात राहिले असते ना तर एवढे गावं ढुंढल्यावर कुठं ना कुठं कोणत्या ना कोणत्या गावात तपास लागलाच असता त्याचा. कोणा ना कोणा सांगितलंच असतं तो असा माणूस आमच्या गावात आलता बा. कोणच नाही सांगितलं, कोण पाहिलं नाही त्याले, इकडे आहेच नाही ते.
मला तर वाटते विजय भाऊ रामलाल काकाजीनं घेतला वाटते संन्यास, गेले ते दूर पहाडावर गेले असं असंच वाटते मला विजय भाऊ.
नाही का बोले, असं कसा बोलतो का, संन्यास कायदे घेतील?
नाही तर रमेश विजय भाऊ काही महाबीन काही फेरपट्ट्यात तर नाही सापडले रामलाल भाऊ, काही डाकिने डुकिनेच्या भूतींच्या मागं तर नाही गेले, बोलावलं तर नाही त्याले, काही राशी उतरलं असं महाबीन तर काही गेले तर नाही, काही जंगलात घेतली महाबीन उडी विहिरीत.
नाही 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 गोल्या, नाही असं होऊच नाही शकत. हे सरासर गलत आहे, असं राहतच नाहीये. काही भूत भूतनी असं हे काही डाकीन राशी उतरणं हे काही राहतच नाही. हो हो असं बिनाकारण होतच नाही काही. कोण काही तंत्र मंत्र केल्याशिवाय असं होतच नाही. विजय भाऊ तिकडे पाहू अजून एखाद्या जंगला जुंगलात पाहू, आपल्या गावातल्या अ, वावराच्या शिवार येईन रात्रीचं.
मला नाही वाटत विजय भाऊ रमेश, मला नाही वाटत आता रामलाल काकाजी येतीन घरी म्हणून, गेले ते कायमचे. मला तर वाटते का त्यानं काही ना काही स्वतःच्या जीवासोबत केलं बरं वाईट, असंच आहे काही ना काही.
बहीण तर गोल्या तो काहीचं काही महाबाबा विषयी बोलायची हिंमत कशी झाली तुई? रमेश सोड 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 त्याची गच्ची सोड बे.
बे रमेश सोड बे, आपला अंदाज लावलो बे मी, काही खरंच बोलून राहिलो काय?
ते रमेश सोड सोड, आता कोणाच्याही मनात विचार येतेच, कोणते ना कोणते विचार मानतेत. मग विचार मांडल्यावर आपण काही माराव का त्याला? नाही विजय भाऊ नाही, असे बेकार विचार मांडणारे लोक पाहिजेच नाही. गोल्या लय जास्तीचा बोलतो तू. तू आई शांता काकू जशी शांत आहे तसा तू आहेच नाही बिलकुल, लय जास्तीचा बोलतो तू.
ए रमेश रमेश सोड सोड सोड, अबे सोड बे सोड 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 बे सोड सोड सोड.
विजय भाऊ तुम्ही पकडूच नका मले. ना का रमेश ये ना इकडे, हा भिंत काय होई भिंत कामाला येतो आपण का झगडे करायला येतो काय ता?
काय का रमेश आता पहिलच्या सारखा नाही राहिला का तू, लय बदलला, लय म्हणजे लयच बदलला. पहिलची काय दोस्ती होती आपली, काय दोस्ती होती, काही बोललो काही चाललो कुठेही गेलो संगमंग वावरात चाललो संगमंग आपण शाळा शिकलो बे, संगमंग शाळा शिकलो आपण. तू लय बदलला रमेश, लय बदलला आता तू.
तू बी बदलला गोल्या, तू बी बदलला. तुला असं वाटतंय का तूच तूच काय आहे ना काय नाही, तू करोडपती करोडपती समजतो स्वतःले, करोडपती समजतो का समजाले तर.
म्या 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 काय काय बोललो बा म्या मी मी कोणते करोडपती, मी कोणते पैसे उधळतो, कोणत्या पैशाची बारिश करतो मी स्वतःला करोडपती समजून. आता साधं सुद्धाच राहणं आहे बा माया, जसा पहिले राहतो तो तसा आता राहतो, मायात काहीच बदल नाही. रमेश तुयात बदल झाला, लय बदल झाला तू आज. थोड्याशा गोष्टीवरून भांडणारच येतं का गड्या, थोड्याशा गोष्टीवरून भांडणार मारायला धावतो गड्या.
गोल्या तू पहिले सारखा नाही राहिला, तू पहिले चांगला बोलत होता, आता तू बोलणं बदललं गोल्या.
नाही नाही रमेश, माय बोलणं पहिले बी असंच होतं, आता बी असंच आहे आणि असंच राहील.
भले मापाशी किती काही धन दौलत इष्टक येईन, पण मी असाच राहीन. रमेश, तू बदलला.
बरं चला आता बसा बसा बरं ट्रॅक्टरात, मी चालवतो. एक मागं बसा आणि एक समोर बसा, आपण दोघंही त्या डाल्यात बसा तर मारा ना एकमेकाले. चला आता रमेश तिकडे दोन तीन गाव पाहून घेऊ आणि चला आता आपल्या घराकडे. लय उशीर झाला, अंधार झाला. बरं चला विजय भाऊ, पाहूनच घेऊ तिकडे दोन तीन गाव आणि आपल्या वावराच्या शेजारी शि शिवारानं थोडंसं पाहून घेऊ. चला चला गोल्या तू मागं बस, रमेश तू समोर ये. आले का पार्वती रामलाल भाऊ?
तुम्हाला नाही माहित काय?
मी कायले गेलो आता गावात, कामावून आलो न घरीच तर तू घरीच होती, तुला माहीत असं म्हटलं. आले काय?
कुठं आले? नाही आले ना अजून, अजून तर नाही आले. सारे दिवसभराची काल सकाळीपासून चेन सारे दिवसभराची लढून राहिली बापा ते गंगा, अजून नाही आले.
हम्म, झालं मग पार्वती, झालं. गेलं ते, गेलं ते ना काही, गेले ते, गेले वरत गेले ते, ते नाही राहिले आता. राहिले असते तर येऊन गेले असते, गेले ते.
नाही व, असं कसं बोलता तुम्ही? कायले जातील? कायले काय जीव देवाले गेले का ते तिकडे? जीव देवाचा राहिला असता तर घरीच नाही दिला असता काय? हं? सर्वांच्या देखत.
नाही पार्वती, तुला नाही माहीत माणसाचं कसं राहते. माणसाचं मन दुखलं ना तर तो काही बी करू शकते. तो तो परिवाराच्या दूर जाऊनच जीव देते. तो मन दुखलं का परिवारात त्याला राहूशाच लागत नाही. तर तसं झालं ते रामलाल भाऊचं. रामलाल भाऊचं मन दुखलं, चालले गेले निघून. तिकडे केलं असं काही ना काही त्यानं. आता म्हणतो असं आता निघून चाललाच जातो, परिवार गिरिवार सोडतो आणि चालला जातो म्हणतो असं देवापाशी. तर गेले ते देवापाशी.
हो होऊ शकते तसं बी, अजून नाही आले तर. नाही तर आजवरी तर त्यानं असं नाही केलं गडे कधी. होऊ शकते तर असले असं आहे, तशीच बोलते तशीच ना. काय काय होते बापा बोलणं, काय बोलणं होय एखाद्या माणसाच्या मनाला लागायला.
तू नको बोलजो का पार्वती मले कधी असं अशी किशी बोलशील ना मले कधी. आता मी असाच करून मी चालला जाईन कुठेही जीव देऊन देईन. हो सांगून देतो आत्ताच, काही बोलत नको जातो भलतं सलतं मले.
मोठे जीव देणारे यमा यम यमराजपासून तुम्हाला हेच कोण आणून जीव देणारे बोलन नाही तर काय, तर चुकलं तिथं बोलनच. मी बी आताच सांगून देतो. काय कुठं चालली वा पिंके?
आई खेळायला चालली ना.
झाला का अभ्यास? अभ्यास करणं
झाला झाला अभ्यास झाला.
घरी बस आता, जाऊ नको कुठं, जाऊ नको बाहेर.
जाऊ दे ना आई, जाऊ दे ना, थोडंसं येतो खेळून, थोडंसंच खेळतो, थोडंसं थोडंसंच खेळतो. जाऊ दे ना आई, थोडंसं खेळतो ना, थोडंसंच खेळून येतो.
हम्म जाय, मोठी लाडी गोडी लावते, जाय.
मेरी प्यारी मम्मी, मेरी प्यारी मम्मी, मेरी प्यारी मम्मी.
हो जाय जाय जाय, येलू नको जास्तीची, नाचू गिचू नको, जाय जाय, ये लवकर ना पाय, अर्ध्या घंट्यात वापस ये बेटा.
हा बाई, अर्ध्या घंट्यात वापस येतो. हो. ए कृष्णा, तू खेळून काऊन राहिला रे? काऊन व काऊन नाही खेळू मी? त्या बापाचं गाव होय काय रे मॅटवानाच्या? तुला माहीतच नाही काय रे कृष्णा? तू आबाजी मेले ना, गेले तू आबाजी देवाच्या घरी. जाय ना तू घरी, तू यावाल्या. तू काऊन खेळतो? खेळा नाही लागत आपल्या आबाजी देवाच्या घरी गेले म्हणजे खेळा नाही लागत. कुत्री मा आबाजीले मेले म्हणतो काऊन? बाबा मेले, मा आबाजी काय मरण कुत्री वानाची.
आयो, केस सोड माय, केस सोड रे, केस सोड माय. सोड रे राजू, तिचे केस सोड. मी नाही सोडत केस, हिचे केस उपडतो मी. महाबाजीले देवाघरी गेले म्हणते, हिचे बाबा गेले असन देवाघरी. माय केस सोड रे कृष्ण, माय केस सोड, दुखते, केस सोड माय. म्हणू तुला मला पाडलं ना, थांब मग तुला तिचे केस काऊन पकडला? दुखते ना केस, तुला काय माहित आहे? मग तिला सांग ना आबाजीले मेले म्हणते. अबे यार कृष्णा राहू दे ना रे बा, चुपचाप राह, मारत कायले. अबे राजू बोलते कशी बेटे, बोलते कशी ते? मा बोध आबाजीले म्हणते. चुप राह, मा केस ओढला, ते आबाजी घरीच तर नाही आहे, मग कुठं गेले तर? फिरायला गेले, घुमायला गेले माय आबाजी. मेले काय? कुठं गेले फिरायले तर? मग आले नसते का एवढ्या दिवसाचे? माय आई बाबा म्हणे कृष्णाचे आबाजी मेले म्हणे, म्हणून मी म्हणून राहिली तुले. कृष्णा कुठं गेले रे कृष्णा तुझे आबाजी? हं? तुझी आजी तर लय लढते, मग कुठं गेले तर तुझे आबाजी? घर सोडून गेले का तुझे आबाजी? मला नाही माहित कुठं गेले तर माय आबाजी. माय आजी बोलली म्हणून माय आबाजी गेले, काय माहित कुठं गेले तर. येईन नाही का तो वापस तुझे आबाजी? काय माहित येते का नाही येत. मला बोलली आठवण येते मा आबाजीची. मा आबाजी लय दोन तीन दिवसापासून मी मा मी एकटा झोपून राहिलो. मी मा आबाजी जवळ झोपत असतो, मा आबाजीच नाही कुठं गेले तर काय माहित, मला टाकून चालले गेले मा आबाजी. कृष्णा लढू नको, तो आबाजी देवाघरी गेले, देवाघरी गेले तो आबाजी. नाही मा आबाजी देवाघरी नाही गेले, येईन मा आबाजी, येईन मा आबाजी घरी. माझ्यासाठी गाडी आणून, माझ्यासाठी सगळं आणून, माझ्यासाठी फुगे आणून, सगळं आणून माझ्यासाठी मा आबाजी. नाही गेले कुठं, येईन मा आबाजी. तिसरा दिवस उगवला बाबा, अजून नाही आले हे. तिसरा दिवस आला, अजून नाही आले घरी. काय झालं बाप्पा, काय केलं बाप्पा, अजून नाही आले घरी. रमेशचे बाबा येऊन जावं घरी. पुष्पा, अ पुष्पा. हा ते बोल. हा पुष्पा, तो कृष्णा जेवला काय हो बाई? कृष्णा आणि रमेश, हो रमेश कुठं गेला बापा? गेला काय कामावर? नाही आता ते बाहेर उभे आहेत, ते जात नाही म्हणते कामावर काही. आणि कृष्णा बी जेवत नाही म्हणते, काही खात नाही म्हणते, शाळेतही जात नाही म्हणते. कोणाची इच्छा नाही होऊन राहिली खावाची आणि पेवाची, काय काहीच नाही बनवत, बनवलं बी काहीच नाही मी. कशानं कसं चाललं मग बाई आता? पाय बनवून घे जरासा चहा बनव, चहा बिस्किट घे, दे त्याले, लेकरू होय ते, दे त्याले जबरदस्तीनं दे, समजाव त्याले आणि दे जबरदस्तीनं त्याले. आणि रमेश का बाहेर काय करते तो? गावातले माणसं आहे ना चार पाच, बोलून राहिले त्याच्यासोबत, गोष्टी करून राहिले ते. बनवून घे पुष्पा, चहा बनवून घे बापा, मन्नातवाले देऊन दे त्याले, देऊन दे बिस्किट घे, नाही तर पुरवठा घे दे बनवून त्याले, आणि तोही खाऊन घे. उपाशी कायले राहता बापा, काय माहित नाही साहित नाही आता काय झालं ना काय नाही बापा, कधी येते ना कधी नाही तर आपण कायले उपाशी राहा बापा. <laughs> बनवून घे चहा, बनवून घे, रमेशले बी देऊन दे. हो हो आई ठीक आहे, मग मी ठेवतो चहा. मला नको देतो बापा, मी नाही पेत, मागड्याचे खायला नाही उतरणार बापा.
मला नको देऊ चहा, काही नको देऊ मला. आई अशानं कसं होईन, घ्या ना जरासा चहा, जरासा चहा घ्या, पोळी देतो तुम्हाला, एक पोळी खाऊन घ्या चहा संग, नाही तर दोन चार बिस्किट खाऊन घ्या. कालपासून तू तुम्ही उपाशीच आहात, उपासही सोडला नाही तुम्ही, तुम्ही बिमार पडून जा, नाही तर काही होऊन जाईन तुम्हाला. थोडासा तरी चहा घेऊन घ्या, दोन चार बिस्किट खाऊन घ्या. काही नाही झालं आई बाबाले, काही नाही झालं, येतीन ते वापस, नक्की येतीन, मा विश्वास आहे, येतीन ते वापस. काहीच नाही झालं त्याले, ते राग त्याचा रागानं गेले, ते राग मिटला का नक्की येतीन. पुष्पा मला बी वाटते, मला बी विश्वास आहे का रमेशचे बाबा नक्की येतीन घरी, येतीन ते घरी, ते येतीन तेव्हाच मी चहा पिन. आता नाही काही मी भेटायला डोळ्याभर पाहीन आणि तेव्हाच मी काही खाईन पिन. आई थोडासा तरी चहा. काय म्हटली तुला मी? नाही काही नको दे मला. पुष्पा राहू दे, राहू दे, तिले नाही खाईन पिन ते, राहू दे, येईनच मा भाऊ येईनच, तेव्हा खाऊन पिऊन घेईन ते, राहू दे तिले, राहू दे, नको देऊ. तो चहा बनवून घे, तू पिऊन घे आणि कृष्णाले देऊन दे. मी बी नाही पिणार बापा, मी बी मा भावाले पाहीन तेव्हाच पिईन. बरं आत्या ठीक आहे, मग थोडासा बनवतो मग चहा आणि कृष्णाले देऊन देतो चहा आणि पराठा. हो तू बी खाऊन घे बापा, तू नको राहू तशी. हो आत्या, आता तुम्ही नाही खाणार ना मागड्याच्या खाली कसं उतरन, मी कृष्णाला देऊन देतो बनवून. खाऊन घे जो, खाऊन घे जो, तू कायले उपाशी राहतो बापा, काम करा लागते तुले, आम्ही तर का बसलो खाओ, खाऊन घे जो, खाऊन घे जो. अहो सीताबाई कुठं गेली असन मग? आईले एवढी लढत व बोवारे बोवाऱ्या वाणी लढून राहिली, मग गावातले म्हणते तर मग मारायला धावशी बोवाऱ्या वानाचे. तुझ्याच्यानं मा भाऊ गेला, जर का मा भावाले काही झालं ना पाहिजे बेटा, तुले मा घरातूनच बाहेर काढून टाकन, पुऱ्या जायदाद मधून दखल काढूनच टाकन तुले पुरे. हा मा भावाले काही झालं नाही पाहिजे बेटा, लय मांग लागली होती शनी गिऱ्यावानी त्याच्या, तुले तरासून गेला तो, तुले तरासून गेला तो. आता घरी आले म्हणजे मी काहीच नाही बोलणार त्याले.
नाही नाही सरपंच काका नाही, मी असा करूच शकत नाही. माये बाबा अजूनही सही सलामत आहे आणि सही सलामत घरी येतील, विश्वास आहे मध्ये. अजून माहित नाही काही नाही, कायले मी असं करू? नाही नाही सरपंच भाऊ नाही, मी असं करूच शकत नाही, मी करणारही नाही असं. रमेश हे पाय, अचानक असं घडलं, विश्वास ठेवणं कठीणच आहे, मान्य करतो, कोणा कोणीच विश्वास ठेवू शकणार नाही. पण रमेश एवढं लक्षात घे, जो माणूस आजवरी एक दिवसही कुठं गेला नाही तो माणूस तीन दिवस गायब कसा काय राहू शकते? हे हे बिलकुल मान्यच मला होऊन नाही राहिलं. रमेश विश्वास ठेवा लागन तुले, सगळे विश्वास ठेवा लागन ह्या गोष्टीवर. रमेश हे पाय, तू आमच्या पोरासारखा, आम्ही तुझे काका, ठीक आहे. एक गोष्ट लक्षात घे का, रामलाल भाऊ असे साधे सुधे गेले नाही, आनंदानं गेले नाही, भांडण झालं, तंटा झाला तेव्हा रामलाल भाऊ गेले. आणि तिथं मी होतो, अंबालाल भाऊ होते, सगळ्या होत्या, बाया होत्या, सूनबाई होती, दोन्ही सूनबाई होत्या. त्याच्या देखत तू याई
रमेश, तू आई त्या बाबाले भलतं चलतं काही पण जे मनात आलं तोंडात आलं ते बोलली, त्याच्या मनावर आलं, हे गोष्ट त्याच्या मनावर आली. आणि जो माणूस तसा नाही त्या माणसाले तसं म्हटलं तर त्या माणसाले जास्त जीवावर येते आणि त्याच्या मनावर येते, तो माणूस काही बी करू शकते.
रमेश रमेश हे बाय, परिस्थिती कठीण आहे, मान्य करणं होणार नाही, कठीण आहे, तुम्हाला ऍक्सेप्ट करणं कठीण आहे, तुम्ही मान्य करू शकणार नाही, पण ही गोष्ट खरी आहे. बाबा तुमचे बाबा आता राहिले नाही, तीन दिवस होऊन गेले, माणूस अजून घरी नाही आला, त्याचा अर्थ काय? त्याचा अर्थ असा का रामलाल भाऊनं नक्कीच काही ना काही केलं स्वतःच्या जीवाचं. आणि तू रमेश, तू पोरगा आहे त्याचा, एकुलता एक पोरगा आहे, त्या मानानं तुले त्याच्या आत्म्याले शांती देवासाठी पूजा ठेवाच लागन. जरी तुझा विश्वास बसत नाही तरी पूजा तुले ठेवा लागन, पूजा ठेवून त्याच्या आत्म्याले शांती दे. काका, सरपंच काका, मी मान्यच नाही करत का मा बाबानं असं काही केलं असं. मा बाबा एवढा कायर आहेच नाही, मी मान्यच करत नाही, मी पूजा कायले करू? मा बाबा सही सलामत आहे, मा बाबा घरी येईन. बेटा रमेश, आत्म्याला शांती देणं खूप महत्वाचं आहे बेटा रमेश. तिसऱ्या दिवशी आत्म्याले, कोणत्याही माणसाच्या आत्म्याला शांती नाही भेटली का तो माणूस आपल्या ब्रह्मांडात हमेशासाठी घुमत राहीन, फिरत राहीन ते आत्मा, आणि त्या आत्म्याला कष्टच होईन. म्हणून ह्या तिसरा दिवस केला जातो आणि पूजा केली जाते की आत्म्याले शांती भेटली पाहिजे. तिथे आपल्याला आत्म्याला शांती द्यावा लागेल, आत्मा मुक्त झाली पाहिजे, आत्मा भटकली नाही पाहिजे, तेव्हाच आत्म्याला शांती भेटली. नाही तर ह्या ब्रह्मांडात आत्मा घुमत राहिली, फिरत राहिली, ते आत्मा कष्टात राहते आणि आपल्यालाही कष्टात ठेवते, आपल्याला त्याचं भुगतान करावं लागते. पितृदोष, पितृदोष लागतो, पितृदोष. म्हणून म्हटलं विश्वास नाही होत असन तरी काळजावर दगड ठेवून तू आता मनाचा मनानं विचार न करता तू आता डोक्यानं विचार कर आणि पूजा घे. फोटो ठेवता यायचा, पूर्ण पूजा, तिसऱ्या दिवसाची पूर्ण पूजा आणि पूर्ण गाव जीव घाल, नाहीतरी प्रसाद तरी वाट, एवढंच कार्य तू करून घे, नंतर मग पाहिल्या जाईल काय होते काय नाही. ठीक आहे सरपंच काका, आता तुम्ही म्हणता तर काळजावर दगड ठेवून मी पूजा करतो मा बाबाची, पण सरपंच काका एवढं लक्षात ठेवा तुम्ही, मा बाबा सही सलामत आहे, मा बाबा नक्की घरी येईल. तुम्ही म्हणता म्हणून मी आता काळजावर दगड ठेवून पूजा ठेवतो. आता मा एकट्यावर आलं सगळं, सगळं एकटा करून आता एकटा. मग बाबा होता तर काही टेन्शन नव्हतं मला, काही टेन्शन नव्हतं मला. मग बाबा नक्की येईन, मा बाबा नक्की येईन. आम्ही हाव, आम्ही पुरा गाव तुझ्या सोबत आहो, तुमच्या परिवारासोबत. रामलाल भाऊ गेले म्हणून तुम्ही परके झाले असं नाही रमेश, आम्ही सगळे हाव तुझ्या पाठीशी. कधी काही अर्ध्या रात्री गरज पडली माघारी ये, बिंदास ये माघारी, बाप समजून ये माघारी, म्हणजे काका, हो ते काका समजून ये माघारी.
पाहावं आता, मले वाटलं ते खरंच झालं आणि त्या दोघही नंद्या भावजया मले मारायला आल्या होत्या. आता झालं ना तेच खरं. आ मुन्न्या म्याड तोंडाचे, आता तशी तशी नको म्हणू. मायच खरं झालं, मायच खरं झालं. तूच काळी जुबान लागली म्हणून नाही तर त्या दोघे नंदा भावजया अजून येतील तुले माराले. हो गड्या इंदिरा, बरोबर आहे, आपण चुप राहा बापा. मी नाही काही बोलत बापा आता, काही म्हणजे एक शब्द मी बोलणार नाही, बोलतच नाही मी आता, आत्तापासून चुप.
हा बिलकुल चुप राह, एकही शब्द बोलू नको. त्या तोंडातून शब्द नाही निघत, त्या तोंडातून तलवारीच्या धारा निघतात. त्या धारा लोकांचे गळे नाही चिरत, त्या धारा लोकांचे मन चिरतात त्या तोंडातून निघालेल्या.
हो हो बापा, नाही बोलत मी आता. मी साध्या मनानं बोलतो, पण लोकाले वाईट वाटते बापा, राग येते. आता नाही बोलत मी.
हो शांताबाई, तिसरा करून राहिले ना रामलाल भाऊचा. अमाय माहीत पडलं का तर काही का त्याच्या संग असं झालं तसं झालं?
कुठं माय काहीच माहीत नाही पडलं अजून.
मग तिसरा दिवस कसे काय करून राहिले कडे हे? हा काही येतील ना, गेले असन कुठं दूर तर तिसरा दिवस कायले करतेत तर?
ते रागानं गेले तर नाही होय नाही त्यानं असंच काही केलं असन तर आता माहीत होईन. तर आता ती तीन दिवस झाले जाऊन ना, तर तिसरा दिवस तर करणं जरुरीच आहे.
नाक बोलावली व बापा म्या जेवाले त्या दिवशी. मले काय माहित बापा काही या रामलाल भाऊचं आखरीच जेवण वय म्हणून नाही बोलावली असती बापा. नाक बोलावली त्याईले जेवाले. हो डायरेक्ट त्याईले वरतच घेऊन गेले. मा घरी जेवाले बोलावलं तर हट माय कशी गलती झाली रे देवा मान. कायले तरी म्या बोलावलं जेवाले रामलाल भाऊले.
तुमचा काय गुन्हा बेबी बाई? तुम्ही कायले स्वतःच्या जीवाला गिल्टी फील करून राहिले? तुम्ही साध्या मतानं बोलावलं, तुम्ही जाणून तर बोलावलं नाही होतं ना. बे त्यानंच म्हणलं होतं ना का बेबी बाई मला काहून नाही सांगत, तर तुम्ही बोलावलं. ते गलती तर त्या गंगाची आहे, तिनं काहून एवढं बोला, घरी जाऊन बोलते शांततेत. असं सगळ्याच्या देखत बोलायची काय गरज होती तिले? मग आता ते आता तिचं तिचे करणे ते भुगते भुगतते. आता तुमची काय गलती नाही हो बेबी बाई, तुम्ही नको असं स्वतःच्या मनाला असं वाईट वाटून घ्या. हो ना, तुमची काय गलती बेबी बाई, तुमची काही गलती नाही. अहो इथंच गोष्टी नको करावं, चला. त्याला गाडी लढून राहिली म्हणते ते गंगा, जेवली नाही खावली नाही, उपास होता कालचा. चला बापा तिच्या घरी चला, बसू जरासं चला. आणि काय तिसरा दिवस करते का काय तर पाहू. हो चला बरं, चला पाहू बसू. चला आता पाहू आता समोर काय होते तर. रामलाल भाऊ तर तिथं महादेवात आहे मोठ्या, आणि इथं हे सगळं वातावरण सुरू आहे. तर आता पाहू आता रामलाल भाऊ आल्यावर काय होते, काय मजा उडते, काय धांदल उडते का काय अजून काही दुसरं होते का रामलाल भाऊ पाहूनच पळते, काय होते तर पाहू आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून द्या आणि व्हिडिओला शेअर बी करून द्या. दमात दम सगळं. चला मग उद्याच भेटू आता. चला हो चला हो चला पट पट तिथं जाऊन बसू गंगापाशी.
आला आला पाहिजे पाहिजे.
आता काय होते ना काय माहित बापा.
मार बोलते, आला पाहिजे बापा वापस.